नमस्कार सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे आजचा, म्हणजे आज होतं घटस्थापना, नवरात्रीचा पहिला दिवस. तर सगळ्यांना हॅपी नवरात्री. तर आज मी जे काय काय केलं, म्हणजे माझी जी दिवसभराची रुटीन होती ते मी शूट केलेलं आहे आणि ते मी शूट करून तुम्हाला दाखवते. म्हणजे असं मला भरपूर दिवस झालं चालू होतं माझ्या डोक्यात की असं काहीतरी शूट करावं की माझ्या लाईफमध्ये म्हणजे माझ्या दिवसात काय काय मी करते, तर ते मी दाखवलं आहे. तर हा दिवस होता, सण होतं, तर मग सकाळी उठले, फ्रेश झाले आणि फ्रेश झाल्यानंतर आधी घर आवरून घेतलं, घर वगैरे पुसून घेतलं सगळे, की टेबल वगैरे झाडू मारली, फरशी पुसली. तर माझ्या मम्मीला बरं नव्हतं म्हणून मग डबा पण करायचा होता, त्याच्या आधी डबा करायच्या आधी पुसून झाडून घेतलं आणि मग पुसून घेतलं आणि मग डब्याच्या तयारीला लागले. तर पप्पा कामाला गेले होते, पप्पा नाईट शिफ्ट करून आले आणि मम्मी झोपली होती, मम्मी आराम करत होती. तर मी आता व्हॉइस ओव्हर देते, तर माझी मम्मी मला मागून म्हणते की तू हे बोलले ना की मी दिवसातून काय काय करते ते दाखवते, तर मी त्या दिवशी जे काय काय केलं आहे, म्हणजे आज मी जे काय केलं आहे ते मी दाखवते. असं मी रोज कामं करते पण सगळे नाही, म्हणजे स्वयंपाक वगैरे हे मम्मीच करते. आज मम्मीला बरं नव्हतं म्हणून मी केलं. मी फक्त झाडू फरशी हे माझं डेलीचं काम आहे, झाडू फरशी हे मी करायचंच. माझी मम्मी ते मला करायलाच लावते, फक्त तेच, बाकी मी काय कामं नाही करत, फक्त झाडू आणि फरशी. फक्त आज मम्मीला बरं नव्हतं म्हणून मग स्वयंपाकसुद्धा माझ्याकडे होता, तर मी ते दाखवते की मी काय काय केलं. आणि असं सण वगैरे असला तर रांगोळी तर पण मीच काढते, कारण मला रांगोळी जमते चांगली. रांगोळी किंवा पुसणं वगैरे असू दे ते मी करते. तर झाडू मारते. तर कोणी कोणी म्हणते की तू व्हिडिओ काढते तर तू समोर अशी दिसत नाही किंवा बोलताना दिसत नाही, तर मी हे व्हॉइस ओव्हर देते आहे मागून एडिट करताना, कारण आता हे कामाचं मी दाखवते, म्हणजे रुटीन दाखवते. तर रुटीन दाखवताना मी बोलू नाही शकत आणि सकाळ सकाळी सगळे झोपलेले होते, मी असं बोलून ब्लॉग नाही काढू शकत. म्हणून मग मी ठरवलं होतं की आधी शूट करून घेते आणि मग नंतर मागून आवाज देते. तर मी हे आवाज देते. काही काही जणं बोलतात की तू बोलताना दिसत नाही, तू कॅमेऱ्याच्या मागं असती आणि तू दाखवते काहीतरी वेगळं आणि तुझा आवाज वेगळा करून येतो. तर तसं काय नाही आहे, मी व्हॉइस ओव्हर देते. हां, मी दाखवत नाही स्वतःला, पण असं नाही की मी दाखवतच नाही, मी दाखवते पण कमी दाखवते. तर काय काही असे व्हिडिओ असतात जे मम्मीचे असतात पण मी व्हॉइस देते, कारण मम्मी म्हणते की तुझा आवाज चांगला आहे तर तूच बोलत जा, म्हणून मग मी तिच्या पण व्हिडिओमध्ये मीच बोलते. तर इथे मी डब्याची तयारी करते, कांदा चिरून घेतला, वांग्याची भाजी करत होते. तर आमच्या घरी सगळ्यांना उपवास होता, उठता बसता होता मम्मी पप्पांना. आणि मला 9 दिवसाचा उपवास होता, कारण मागच्या वर्षी मम्मी बरी नव्हती म्हणून तिने 9 दिवसाचे उपवास सोडले होते व उठता बसता धरले होते. तर तिचा उपवास मी धरायला सुरुवात केली 9 दिवसाचे. ती फक्त उठता बसता धरते आणि पप्पांनी पण याच वर्षी धरले होते. आम्हाला तिघांना उपवास होता, पण माझा भाऊ तो कोणताच उपवास धरत नाही, एकही उपवास धरत नाही, कोणताच नाही. त्याला उपवास म्हणले की त्याला असं वाटतं भूक लागते भूक लागते म्हणून तो उपवासच धरत नाही, जाऊ दे म्हणतो मी उपवास नाही धरत. मग त्याच्या एकट्यासाठी मग आम्हाला स्वयंपाक करावा लागतो किंवा त्याचा डब्बा होता तर आता डब्बा करायला लागतो आहे, त्याच्या एकट्यासाठीच करायला लागतं. तर इथं मी 2-3 वांग्याची भाजी केली होती. ते हे मसाला काढून घेते आधी, मसाला भाजून घेतला म्हणजे खोबरं आणि कांदा आणि टोमॅटो हे भाजून घेतलं आणि मग त्याला मिक्सरमधून काढून घेतलं. तुम्हाला जर आमचे कुकिंगचे व्हिडिओ आवडत असतील तर असं कमेंटमध्ये सांगा की आम्हाला कुकिंगचे व्हिडिओ आवडतं, आम्ही तसं टाकू. कारण आम्हाला कंटेंटच भेटत नाही आहे की नेमकं काय टाकायचं. जे आम्हाला वाटतं ते आम्ही शूट करतो आणि मग टाकून देतो. तर तुम्ही असं सांगितलं तर आम्ही तसं मग बनवू आणि तसं मग व्हिडिओ टाकू. तर इथं काय झालं, भाजी करायला घेतली होती, मसाला भाजून घेतला म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे भाजून घेतलं, तेलात फ्राय केलं म्हणजे थोडेसे, आणि लाईट गेली.
लाईट गेली तर तो मसाला काढायचाच राहिला, तो मी साईडला ठेवला आणि आधी पीठ मळून घेतलं. पीठ मळून चपात्या पण झाल्या तरी लाईट आली नव्हती. खिचडी करायची होती. पप्पा आधी बोलले की त्यांना सेकंड शिफ्टला जायचं आहे, पण नंतर नाईट शिफ्टच होती. तर खिचडी करायची होती. घाईघाई मी खिचडी करायला घेतली. सगळं स्वयंपाक वगैरे मी घाईघाई केला, कारण पप्पाला सेकंड शिफ्टला जायचं होतं. आणि नंतर मग म्हणतात उठल्यानंतर की नाही, आज माझी नाईटच आहे. मग मी म्हणलं, मग सांगायचं ना, मी घाईघाई सगळं केलं. मग म्हणते, हा मला माहीत होतं, पण मी मुद्दाम नाही सांगितलं. म्हणलं करू द्यावं, लवकर तरी होईल. <laughs> तर अशी पप्पांनी मग मी हे पीठ मळून घेतलं, चपात्या वगैरे करून घेतल्या. मग लाईट आल्यानंतर वाटण वाटून घेतलं आणि मग वांग्याची भाजी केली आणि डबा वगैरे पॅक केला. आणि डबा वगैरे पॅक केल्यावर स्वच्छ हात धुवून घेतले आणि मग खिचडी केली. मग खिचडी केली आमच्यासाठी. पीठ वगैरे मळून घेतलं आणि मग चपात्या करायला घेतलं. तर इथं मी चपात्या करते आहे आणि मम्मीला व्हिडिओ दाखवते ना, म्हणजे मी सकाळी व्हिडिओ काढत होते तेव्हा कोणालाच माहीत नाही की मी व्हिडिओ काढते. मम्मी आराम करत होते आणि पप्पा झोपले होते आणि आर्यन कामाला गेला होता, त्याला डब्बा पाठवायचा होता, तर मी सकाळी डबा नेला नव्हता. मग मी तर चपात्या करते, ती चपाती फुगली आहे. तर मम्मी म्हणते किती छान फुगली आहे चपाती. म्हणलं मला जमतातच चांगले. <laughs> आणि माझ्या हातचे मोठे मोठे पण असतात, म्हणजे असे लहान लहान नाही, मोठे मोठे बनवते मी.
तर इथं पूजा वगैरे केली, दिवा वगैरे लावला, अगरबत्ती वगैरे लावली आणि मग हळदीचं लेपन उमरेठाला करायचं होतं. पप्पा बोलले की मी आर्यनला डबा देऊन येतो, तोपर्यंत तू हळदीचं लेपन करून ठेव. हळदीचं लेपनमध्ये काय काय टाकायचं ते पण सांगून गेले. हळद घे, अजून त्यात गोमूत्र टाक, गुलाबजल टाक, मध टाक आणि मग ते मिक्स कर आणि मग ते लाव. आणि <laughs> त्यांनी सांगितलं होतं की उमरेठाला, आपला उमरेठा, आमचा उमरेठा मार्बलचा आहे ना, तर त्याला चमच्याने लाव आणि जरा पातळ करून लाव. पण मी ते हातानेच लावलं तरी लागलं ते, पण उमरेठाला जर लावायचं असेल मार्बलच्या तर चमच्यानेच लावा, कारण ते बराबर बसतं आणि सुकल्या पण जातं. असं हाताने लावलं तर ते सुकल्याच गेलं नाही, कुठं जाड पडलं आणि कुठं पातळ पडलं. तर आता हा जेव्हा व्हिडिओ पप्पा बघतील, पप्पाला तेव्हा कळलं आणि मी हातानेच लावले. मग हळदीचं लेपन वगैरे लावून घेतलं आणि ते सुकू दिलं. मग रांगोळी काढून घेतली. तर मला रांगोळी पण चांगली काढता येते. जर तुम्हाला रांगोळीचे व्हिडिओ म्हणजे बघायला आवडत असेल तर मला तसं सांगा, मी रांगोळीचे पण व्हिडिओ टाकेल. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक पण करा. आणि इथं रांगोळी वगैरे काढून झाल्यावर मी माझा आउटफिट चेक दिला आहे. म्हणजे मी व्हाईट कलरचं घातलं होतं, तर मी व्हाईट कलरचं घातलेलं दाखवलेलं आहे. तर हा एंड आहे आता व्हिडिओचा. तर thank you, happy Navratri.